मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. भरपूर सारे मेसेज आहे, ताई तुमचे व्हिडिओ का येत नाही, तुम्ही व्हिडिओ टाकणं बंद केलं का, म्हणजे भरपूर भरपूर सारे. आणि तुम्ही सगळे एवढे म्हणजे माझ्या व्हिडिओंची वाट बघता, तुम्हाला खूप छान वाटलं तुमचे मेसेजेस बघून. व्हॉट्सअपला पण मेसेज, इन्स्टावरती पण मेसेज, ताई तुमचे व्हिडिओ तुम्ही बंद केले का, टाकत नाही, मी वाट बघतोय. तर मैत्रिणींनो व्हिडिओ वगैरे बंद केलेले नाही आहेत, व्हिडिओ पण सुरू आहेत, बट ॲक्च्युली आता सध्या मला वेळ मिळत नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक स्पेशल माहिती देणार आहे. बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सर्वच आज क्लिअर करणार आहे. जे म्हणजे सगळ्यात आधी आपण व्हिडिओ सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. जे ऑलरेडी रेग्युलर आपले व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की एकदम प्रोफेशनल पद्धतीने नॉलेज आपल्या व्हिडिओजद्वारे दिले जातं. जर ज्यांना कोणाला घरी बसून परफेक्ट ब्लाऊज शिकायचे असतील त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून ज्या कोणाला गरज असेल खरोखर बाकीचे फीज भरून क्लासेस वगैरे करू शकत नाही त्यांच्यासाठी आपला हा व्हिडिओ मदतगार ठरू शकतो. ओके मैत्रिणींनो, तर बघा आता हे तुम्हाला दिसत असेल की हे सगळ्या पेपर पॅटर्नच्या ऑर्डर आहेत. आता बघा इथं हे सगळं मी एवढी तयारी करून ठेवलेली आहे. हे पण सेट बघा माझे अशा पद्धतीने पॅक होत असतात. भरपूर साऱ्या ऑर्डर आहेत पेपर पॅटर्नच्या. आणि आता संक्रांत पण येते, संक्रांतमुळे ऑफरसुद्धा सुरू आहे. ओके, दोन सेट घेतले तर एक सेट बिलकुल फ्री मिळतोय, शिपिंग चार्जेस फ्री आहेत. आणि पेपर जर तुम्ही म्हटलं ना शंभर टक्के वॉटरप्रूफ पेपर आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याकडे पेपर पॅटर्न कट करून पडलेले असतात. आता बघा ही जी स्लीव्ज आहे, स्लीव्हचा जो पेपर आहे तो पेपर बघा तुम्ही किती जाड पेपर आहे आणि त्याला तुम्ही फाडायचा वगैरे प्रयत्न केला ह्या पेपरला तरी तो फाटत नसतो. ओके, फाडला जाणार नाही. आणि याच्यावरती तुम्ही पाणी वगैरे जरी टाकलं ना तरी पाणी वगैरे टिकत नाही. हे बघा तुम्हाला असं शाईन करत असेल पेपर, म्हणजे प्लास्टिक लॅमिनेशन पेपर आहे. हे ॲक्च्युली आता पेपर पॅटर्नच्या ऑर्डरमुळे भरपूर सारे कॉल्स वगैरे पण येत आहे आणि मला वेळच नाही भेटत, त्याच्यामुळे व्हिडिओसुद्धा येत नाही आहे. पण बऱ्याच जणांना वाटतंय की ताईंनी व्हिडिओ टाकणं बंद केलं का, तर नाही मैत्रिणींनो, थोडे दिवस अजून वाट बघा. तर मैत्रिणींनो तुम्ही बघू शकता तिथं ना हे जे सगळे बॉक्स आहेत बघा, तिकडे पण बॉक्स पडले, तिकडे पण पूर्ण एवढे सगळे आपले एका आठवड्याला पेपर पॅटर्न जात असतात. आता तुम्ही म्हणणार की एवढ्या ऑर्डर खरंच जातात का, तर तुम्ही इन्स्टावरती आपलं अकाउंट आहे Patil Bhagyashree creation I D आहे, जाऊन चेक करा. तिथं मी पार्सलचे व्हिडिओ पोस्ट करते. आणि आता बघा हे जे पार्सल आहेत ना यांच्यावरती असे नंबर टाकलेले असतात. तर बघा याच्यामध्ये पण तुम्हाला पेपर पॅटर्न दिसतील. हे बघा असे. ओके, येलो पेपर आहे, व्हाईट आहे, साधा पाहिजे असेल साधा आहे, वॉटरप्रूफ पाहिजे असेल वॉटरप्रूफ. तर बघा या सगळ्यांमध्ये तुम्हाला पेपर पॅटर्नचे सेट दिसतील. हे म्हणजे आता पण वीस ते पंचवीस ऑर्डर आहेत. तर बघा याच्यामध्ये सुद्धा आहे.
भरपूर सारे सेट आहेत, मी दाखवेल तुम्हाला लास्टमध्ये सगळं नाही का पॅकिंग झाल्यानंतर. हे बघा याच्यामध्ये पण टाकलेलं आहे. आता इथं ना त्यांनी तीस ते चाळीस साईजपर्यंत घेतलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. अशा पद्धतीचे भरपूर सारे कॉम्बो पण आहेत. हे बघा हे दुसरे सेट, तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने पार्सल पॅकिंग केले गेलेले आहेत. आता हे पार्सल लास्ट संडे आहे आणि आज हे पॅकिंग सुरू आहे, म्हणजे उद्या मंडेला ते डिस्पॅच होतील. तर ऑफरसुद्धा सुरू आहे संक्रांत निमित्त. तर तुम्हाला ज्यांना कोणाला पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील ना लवकर ऑर्डर करू शकतात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज परफेक्ट बसतात का, तर हो, शंभर टक्के ब्लाऊज परफेक्ट बसण्याची गॅरंटी असते. कारण मी पेपर पॅटर्नमध्ये बदल कसे करायचे, कटिंग स्टिचिंग कशी करायची याचे व्हिडिओसुद्धा देत असते, त्याच्यामुळे माझ्याकडे ऑर्डर भरपूर असतात. त्यानंतर तुम्हाला ऑर्डर टाकल्यानंतर ना ज्या पावत्या मिळतात, ट्रॅकिंग नंबर वगैरे ज्यांच्यावरती असतो त्या पावतींचा फोटोसुद्धा दिला जातो. तर बघा आजच्या ज्या ऑर्डर आहेत ना पंचवीस ते सव्वीस ऑर्डर आता आहेत आणि सकाळीच एक कॉम्बोची ऑर्डर बुक झालेली आहे. ओके, फो म्हणजे त्याच्यामध्ये बोटनेक पण येतात, कटोरी, प्रिन्स कट, फोटक, म्हणजे सर्व पॅटर्नचा कॉम्बो असतो. तो कॉम्बो आपला बुक झालेला आहे. बघा एका ताईने बुक केलेला आहे आणि त्यांचं मी तुम्हाला दाखवते. आता बघा यांनी ना पाच हजाराला हा कॉम्बो घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही पेमेंट आणि इथं नाही का डेट वगैरे पण असते, टाईम पण असतो पेमेंटच्या इथं. आणि बघा त्यांनी ॲड्रेस वगैरे दिला आहे, मी त्यांना विचारलेलं पण आहे की ताई तुमचा ॲड्रेस वगैरे बरोबर आहे का, तर हो, म्हणजे हो त्यांनी सांगितलं. म्हणजे अशा पद्धतीने ऑर्डर बुक होता, ती ऑर्डर आत्ता आलेली आहे, अजून ती पॅकिंग झालेली नाही आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे तीन ऑर्डर आहेत, ह्या आता माझं दोन आणि ही एक, तीन ऑर्डर ह्या बॉक्सेसमध्ये तर वेगळे पॅकिंग आहे. आणि हा जो आहे ना वॉटरप्रूफ पेपर जे असतात ना त्यांची पॅकिंग अशी असते, बबल रॅपमध्ये पॅक करतात, नंतर प्लास्टिक बॅगमध्ये, मग नंतर बॉक्समध्ये त्यांची पॅकिंग केली जात असते. ओके, कारण हा पेपर महाग पण मिळतो आणि त्याचे चार्जेस पण थोडे जास्त आहेत. आणि हा पेपर साधा आहे तर याची पॅकिंग डायरेक्टली प्लास्टिक बॅगमध्ये असते. आता हे वॉटरप्रूफ पेपर आहेत. आणि आता एका ताईने ना पूर्ण कॉम्बो घेतलेला होता, बघा त्यांची ही कॉम्बोची ऑर्डर आहे, सगळे पॅटर्न आहे त्याच्यामध्ये. आणि बघा इथं लिहिलेलं सुद्धा आहे की कॉम्बो म्हणून, तुम्हाला दिसत असेल किंवा नसेल. ओके, यांचा तीन हजार नऊशे नव्याण्णवचा कॉम्बो आहे, अशी सर्व डिटेल्स याच्यावरती मी लिहिलेली असते, बघू शकता. तीन हजार नऊशे नव्याण्णवचा. आता तुम्ही म्हणणार तो पाच हजाराचा आणि हा चार हजाराचा असं का, तर त्याच्यात बोटनेक पण आहे, याच्यात बोटनेक नाही आहे, याच्यात फक्त कटोरी, prince cut, four tucks, three piece princess cut, म्हणजे चार प्रकारचे ब्लाऊजचे अठ्ठावीस ते चौवेचाळीसपर्यंत शॉर्ट स्लीव्ज, लॉंग स्लीव्ज सर्व संपूर्ण सेट तुम्हाला मिळत असतो. तर अशा पद्धतीचा आपला हा सेटसुद्धा रेडी आहे. आता येतात हे बघा, आजच एका ताईची कमेंट आली होती, म्हणजे का हे बघा बघू शकता त्या ताईची कमेंट आहे की मी तुमच्याकडून पेपर पॅटर्न घेतले होते, ब्लाऊज खूप छान बसलेले आहेत. अशा पद्धतीच्या मला भरपूर साऱ्या कमेंट येत असतात, त्या ताई झाल्या. परत हे बघा अजूनही एक ताई आहेत, वरती नंबर बघा बरं का, हे नंबर जे आहेत ना ते मी अशा पद्धतीने सेव्ह केलेले आहेत आणि त्यांच्या कमेंट पण तुम्ही बघू शकता. पेपर पॅटर्नचे फीडबॅक तुम्ही बघा. त्यानंतर भरपूर सारे फीडबॅक आहेत.
आणि तसंच आपलं ऑनलाईन क्लासेस पण अवेलेबल आहेत. क्लास पण माझा आत्ता सुरू आहे, म्हणजे दुपारी बारा ते दोन क्लास असतो, लगे पेपर पॅटर्नच्या ऑर्डर असतात, म्हणून यूट्यूबला व्हिडिओ येणं कमी झालेलं आहे. जर तुम्हाला ऑनलाईन क्लासेस करायचे असतील तर प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation app download करा आणि आपले सीट बुक करू शकतात. आता पंधरा फेब्रुवारीपासून ना basic to advance blouse class start होतोय, ज्याच्यामध्ये ब्लाऊज पण असतील, ड्रेस पण असतील, सगळं, म्हणजे तुम्हाला कुठेही क्लास करायची गरज नाही पडणार. फीस तुम्ही दोन टप्प्यात पण देऊ शकतात आणि त्यानंतर तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ जे आहेत ते लाईफ टाईमसाठी दिले जाणार आहेत. तर ज्यांची कोणाची क्लास जॉईन करायची इच्छा असेल तर त्यांनी ॲप डाउनलोड करून ठेवा, म्हणजे ॲपमध्ये कोणताही कोर्स मी ॲड केला ना तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत असतं की कोर्स लॉन्च झाला म्हणून असं, आणि ॲपद्वारे मी ज्या काही नोटिफिकेशन देते ते तुमच्यापर्यंत येतील जर तुम्ही ॲप डाउनलोड केलं असेल तर. प्ले स्टोअरवरती जायचं आणि Patil Bhagyashree creation app download करायचं आहे. असेल आता बघा लग्न सराई पण सुरू होते आणि त्यानंतर आता दोन हजार सव्वीस सुद्धा स्टार्ट झाला, म्हणजे सगळ्यांना वाटतं की आम्ही पण एक नवीन सुरुवात केली पाहिजे. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, दोन हजार पंचवीस म्हणजे माझ्यासाठी इतका चांगला गेलेला आहे, कारण मी पण नवीनच आता सुरुवात केलेली आहे, तरी एका वर्षात मी भरपूर म्हणजे पुढे गेली असं मला वाटतं. ते म्हणतात ना की आपलं कौतुक आपण स्वतः करावं, दुसऱ्यांनी केलं ती गोष्ट वेगळी आहे, पण स्वतः केलंच पाहिजे आणि स्वतःवरती तेवढा विश्वास पण ठेवायचा की हो मी करेलच आणि करणारच. ओके, तर असं जर तुम्ही मनात फुल कॉन्फिडन्स ठेवला ना, स्वतःवरती विश्वास असेल तर तुम्ही काहीही करू शकता. पण जर आतून तुम्हाला वाटत असेल की मला जमणार की नाही, मी करू शकते की नाही, असं जर तुमच्या मनात असेल तर तुम्ही कधीच स्वतःला आतून तयार करू शकत नाही. जर तुमची स्वतःची मनापासून तयारी असेल, आतून तुम्ही तयार असाल तर तुम्ही काहीही करू शकतात. ओके, असं नाही की आता आम्ही पण केलं तर स्टार्टिंगला आम्हाला पण भीती वाटायची. आता मी असेल किंवा बाकीचे कोणी पण ताई असतात जे यूट्यूबला जे ज्यांचे चॅनल वगैरे आहे, तर प्रत्येकाला भीती वाटते. पण नंतर जेव्हा आपण ह्या कामाची आपल्याला सवय होते, आपण त्याच्यामध्ये काहीतरी एक नवीन मैत्रिणी, तर बघा मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते, प्रत्येकाला वाटत असतं की आम्ही सुद्धा काहीतरी केलं पाहिजे, ताई आम्हाला पण ब्लाऊज शिकायला खूप आवडतं. जर तुम्हाला हे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसेल, त्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करून ऑर्डर करू शकतात. आज तुमची अकरा तारीख आहे आणि उद्या बारा, ओके बारा तेरा दोनच दिवस, म्हणजे सोमवार आणि मंगळवार बारा तेरा तारखेला, बारा तारखे बारा किंवा तेरा तारखेपर्यंतच आपली ऑफर असणार आहे. जर तुम्हाला ही पेपर पॅटर्न खरंच ऑर्डर करायची खूप इच्छा असेल तर लवकर लवकर ऑर्डर करा आणि जे कोणी आपल्या व्हिडिओंची वाट बघत असेल तर त्यांनी वाटच बघा, कारण व्हिडिओ पण आता लवकरच सुरू होतील आणि तेही रेग्युलर सुरू होणार आहे. तर बघा जेव्हा मी पेपर पॅटर्न कट करत असते ना तेव्हा अशा पद्धतीचे पेपरचे तुकडे तुकडे निघतात. बघा किती सारा कचरा निघालेला आहे. त्यानंतर इथून तुम्हाला पेपर पॅटर्नच्या ऑर्डरसाठी जे बॉक्स असतात ते बॉक्स तुम्हाला दिसतील. आता यांच्यामध्ये ना सर्व यांच्यामध्ये पॅटर्न ठेवलेले आहेत, फक्त पॅकिंग करायची राहिलेली आहे.
त्यानंतर बघा इथं मी तुम्हाला दाखवलं की वॉटरप्रूफ पेपर असेल तर बबल रॅपमध्ये त्यांना रॅप केलं जातं. अशा पद्धतीची माझी पॅकिंग सुरू असते. हे जे सवडे ह्या एवढ्या ज्या ऑर्डर पडलेल्या आहेत ना, आता ह्या सगळ्या पॅकिंग करायच्या आहेत आणि पॅकिंग केल्यावरती पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. हे बघा अशा पद्धतीचे माझे पेपर पडलेले असतात इकडे आणि कटिंगसुद्धा आहे करून पडलेले आहेत. अजून भरपूर सारे आहेत, हे फक्त मी आता इथं पॅकिंग करत होती म्हणून एवढे ठेवलेले आहेत, कारण ऑर्डर भरपूर असतात. इकडे सुद्धा बॉक्स पडलेले आहेत. तर तुम्ही बघितलंच की आपलं पेपर पॅटर्नचा प म्हणजे पसारा किती असतो. हा तर काहीच नाही आहे, भरपूर असतो. आता मी जस्ट आवरलं आणि आता फक्त पॅकिंग करणार आहे, बाकी काही नाही करणार. पॅकिंग झालं, ॲड्रेस लिहिला की उद्या सगळे पार्सल डिस्पॅच होतील. जर तुम्हालाही पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील ना तर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसेल, लवकर संपर्क करा. बारा तेरा दोन दिवस ऑफर आहे. वॉटरप्रूफ पेपरचे कोणतेही दोन सेट घेतले तर एक सेट त्याच्यावरती बिलकुल फ्री मिळणार आहे. शिपिंग पण फ्री आहे. ब्लाऊज शंभर टक्के परफेक्ट बसण्याची गॅरंटी आहे. मैत्रिणींनो, तर आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता मी आजचा व्हिडिओ थांबवणार आहे. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात. बाय.